हे बघा, या मित्राला जो खरा आनंद आहे ना तो पावसाचा आनंद घेता येत नाहीये. त्यांनी इथं ते आपलं काय म्हणतात त्याला, याला काय म्हणतात, जॅकेट, पॉलिथिन बॅग घेऊन आलाय का तर ओलं होऊ नये म्हणून. आणि ब्रह्मगिरीला खरा आनंद घ्यायचा असला तर तुम्हाला ओलं व्हावंच लागतं, त्याशिवाय तुम्हाला चांगला आनंद घेता येत नाही. आपण बघू शकता बरेच जण इथल्या हवेचा आनंद घेत आहेत. आणि हा तोच मित्र आहे मित्रांनो ज्यांनी माझा आत्ता जीव वाचवला. धन्यवाद बाबा. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो माझ्यासोबत हे दोन मित्र आहे बघा, आणि आम्ही टोटल तिघं जण आता ब्रह्मगिरीसाठी निघालेलो आहे. तर बघूया रस्त्याने कशा कशा प्रकारे जावं लागतं. तिकडं तर फार पाऊस चालू आहे असं ऐकून आहे, परंतु बघू पुढे गेल्यानंतर किती पाऊस लागतो किती नाही. तर चला निघूया. तर मित्रांनो आपण सर्वांनी आमच्यासोबत या ट्रेकचा आनंद घ्यायचा आहे आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रेकबद्दल सर्व गोष्टी. ते मागे ज्या मावशी आहे त्या मावशी म्हणत होत्या की वरती चप्पल घालून जाऊ नका. खरं तर यामागचं कारण म्हणजे असं आहे की वरती शेवाळा आलेलं असतं त्या पायऱ्यांवरती आणि त्यामुळं तुमची चप्पल सटकू शकते, त्यातनं तुम्ही घसरून पडू शकता. ज्या पण वेळेस तुम्ही अशा डोंगराच्या भागामध्ये जातात तर तिथं शेवाळापासून सावध राहत जावा, आणि म्हणजे यामुळं तुम्ही पडू शकता, तुम्हाला लागूही शकतं. तर मित्रांनो आता आपल्याला इथून लागलेलं आहे बघा, वरती जर कधी बघायला गेलं तर ब्रह्मगिरी, त्यानंतर गंगाद्वार आणि इकडं एक जनार्दन स्वामींचा आश्रम देखील आहे आणि एक विल्वतीर्थ म्हणून आहे, आपण बघू शकता. हे बघा मित्रांनो, इथं दिलेलं आहे ब्रह्मगिरी, गंगाद्वार, त्यानंतर MTDC, Janardan Swami आश्रम आणि चौकी माता, त्यालाच आपण विल्वतीर्थ असं म्हणतो. तर बघूया आपण इथनं आपल्या ट्रेकला सुरुवात करणार आहोत. वरती जायचं म्हटलं तर अगोदरच भूक लागली होती, खाण्यासाठी आम्ही बिस्किटचे पुडे घेतलेले.
गुड्डे गुड्डे
काय करणार मग आता, दुसरा नावेलाच आहे आमचा. तसंही वरती बघायला गेलं तर खूप महागड्या वस्तू आहे. पाण्याची बॉटल 30 रुपयाला आहे. साहजिकच आहे, ते महाग का बरं देतात, कारण इतक्या वरती त्यांना चढून सगळं काही वजन न्यावं लागतं आणि तेही डोक्यावरती नेतात ते. त्यांचंही काही चुकत नाही मित्रांनो, साहजिकच आहे, ते त्यांच्या कष्टाचे पैसे घेत आहेत, ते काही तुमच्याकडनं शिल्लक पैसे घेत नाही आहे. तर मित्रांनो इथं पाठीमागं जे तर निवृत्ती महाराजांचं मंदिर आहे बघा.
खूप मोठं मंदिर आहे, आपण तिथं नंतर जाऊया. मागं बघितलं तर खूप सुंदर असं स्थळ आहे. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे निघालो आहे हळूहळू. आपला ट्रेक तर खूप मोठा आहे, इतक्या वरती चढून जाणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आपण हळूहळू हळूहळू वरती निघूयात. आता इकडं गायत्री माता मंदिर आहे. इथला जो नजारा बघितला तर आपण बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे. खरंच खूप मनाला प्रसन्नता देणारं वातावरण जर कधी म्हटलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकमेव असं ठिकाण आहे. आपले ते दोन मित्र मागं राहिले बघा, आपण पुढं निघालोय. रस्त्याने सध्या तर कोणीही नाही आहे. आपण बघू शकता खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. वरती जर बघितलं तर वरती गेल्यानंतर एक स्वर्गात गेल्यासारखी फिलिंग येईल. तर आपण पण सर्वांनी या स्वर्गाचा खरा आनंद घेण्यासाठी. आणि मित्रांनो, ब्रह्मगिरीची एक पूर्ण फेरी केल्यानंतर काय पुण्य भेटतं किंवा काय होतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथं आपण बघितलं तर वरती दिलेलं आहे ब्रह्मगिरीसाठी आपल्याला सरळ जायचं आहे. आणि श्री स्वामी समर्थ केंद्र पण आहे इथं. आणि गंगाद्वार वरती आहे मित्रांनो, इथनं वरती जावं लागतं गंगाद्वारसाठी. आणि हे जे बघितलं तर इथून ब्रह्मगिरीसाठी आपण सरळ जाणार आहोत. जर कधी आपण बघितलं तर वरती जाण्यासाठी भरपूर असे भक्त किंवा जे श्रद्धाळू असतात ते प्रत्येकजण वरती जात असतं. काही तरुण मित्रमंडळी असतात की जे ट्रेक करण्यासाठी जातात. आता प्रत्येकाचं हे आहे मित्रांनो, कोणकोणत्या दृष्टीने बघतं, कोणी टुरिस्ट म्हणून आलेलं असतं. पण मी तरी आपल्याला एक सजेशन देईल की आपण एक श्रद्धा म्हणून या आणि देवाच्या चरणावरती जर कधी तुम्ही नतमस्तक होताय तर तुम्हाला खरंच कोणत्याही गोष्टीचं म्हणजे सोल्युशन तिथं भेटणार आहे. आपण आता आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. आपण खरं तर वरती सर्वात वरती बघू शकता मित्रांनो, समोर जे मित्रमंडळ चालले हे वरती ट्रेक करताय. आणि तसेच आता दुपारचे जवळजवळ 2 वाजलेत आणि 2 वाजता त्यांनी ट्रेकला सुरुवात केली. त्यांना खाली येण्यासाठी जवळजवळ 2 ते 3 तास लागणार आहे. तर आपण पण निघूयात. जो आमचा मित्र होता त्याच्या हातामध्ये बॉटल होती, हो मोजून 100 मीटर चालत आलाय आणि इथंच थकून गेलाय. म्हणजे <laughs> वरती इतक्या वरती चढून जायचं आपल्याला, तिथपर्यंत त्याचे काय हाल होणार आहे आपण काहीही सांगू शकत नाही. तरी चला निघूयात. मित्रांनो, एक गोष्ट सांगायची झाली तर ज्यावेळेस हे ब्लॉग काढत राहतो तर बरेच जण आपल्याकडे बघत असतात. प्रत्येकाला वाटतं की नेमकी काय चालू आहे बुवा. आता कुणाला सांगणार आपण की आपलं यूट्यूबला चॅनल आहे? असो, मला तर धाप लागली बोलताना. आणि
लय दमलो मी.
हे बाय, हे नाटकं करणारे.
लय दमलो शिवाजी, शिवाजी दादा, लय दमलो. आम्हाला घेऊन चला आता. तुझ्याकडे बसू द्या.
हे खरा रस्ता, इथनं आपण वरती चढायला सुरुवात करणार आहे, जे की ब्रह्मगिरीसाठी आपण जाणार आहोत. वरती चढताना तर खूप धाप लागली आहे, पण मग काही नाही, बघू जसं जमेल तसं. ते समोर भरपूर मुलं जात आहेत बघा. इकडं बघायला गेलं तर आता तिथं वरती त्या नकाशावरती माहिती दिलेली आहे. हे बघू शकता, ब्रह्मगिरी पर्वतावर वन्य प्राण्यांचे अस्तित्व आहे. दुपारी 4 ते 6 वाजेपर्यंत ब्रह्मगिरी पर्वतावर कोणीही जाऊ नये, ते धोकादायक ठरू शकते. बऱ्याच काही काही सूचना इथं दिलेल्या आहेत. वरती जर कधी बघायला गेलं तर ते ब्रह्मगिरी पर्वताबद्दलची पूर्ण माहिती दिलेली आहे, जे की तिथं मॅप आहे. मित्रांनो, आपण वरती चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे बघा. आणि सुरुवात करते वेळेस आपल्याला म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट बघायला झाली तर खालीपासून तर दुकानं लागतात, परंतु जसजसं आपण वरती जात जाऊ तर काही ठिकाणी जे पाण्याची बॉटल वगैरे त्याची किंमत वाढलेली असते. बघू, खाली तर 20 रुपयाला बॉटल होती, वरती कितीला असते ते पण बघू.
तुला का लागेल रे?
1 लिटर 20 रुपयाला, अर्धा लिटर 10 रुपयाला.
अर्धा लिटर, अर्धा लिटर.
प्लास्टिक बंदी केलेली आहे. आम्ही आता वरती ट्रेक चढायला सुरुवात केली आणि आजूबाजूला पावसाचं जे तर ते आवाज यायला लागला आहे. बघूया, वरती जाताना खूप धाप लागते. मित्रांनो, तुमच्यासाठी एवढे व्हिडिओ आणतो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या हिंदू धर्माबाबत सर्वांमध्ये एक आस्था जागी होईल. आपल्या चॅनलवरती नाशिकमधील संपूर्ण देवस्थानं जे तर ते अपलोड केले जातात, आपण बघू शकता. खूप धाप लागते. चला तरी आपण जाणारच आहोत. आपल्याकडे एवढंच पाणी शिल्लक होतं आणि त्यातलं थोडंसं मी पितो, थोडंसं मित्र पितील.
आपल्याला अजून भरपूर म्हणजे सुरुवात केलेलं आहे आपण. इथं बघितलं तर एक मित्र आपला हे गुल्यासोबत खेळतोय, जेणेकरून त्याला
गुले म्हणते का?
गुलच म्हणतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात मित्रांनो, एकदा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि नाशिककर तुम्ही व्हिडिओला पहिले लाईक करायचं आहे. वरती चढताना आपण बघितलं तर या अशा पायऱ्या आहेत, ते खालून आपले मित्र येत आहेत. मित्रांनो, आम्ही वरती जाताना आता या लेमन गोळ्या वगैरे घेतलं होतं आणि त्याचबरोबर आम्ही फुटाणे घेतले. आपण बघू शकता इथं वरती जाताना भूक लागते. चला, ती जाताना बरेच जण असे फोटोशूट करत असतात, आपण बघू शकतात.
खूप लांब जायचं अजून.
अजून खूप लांब जायचं आहे. आत्ताशिक तर ट्रेकला सुरुवात केलेली आहे, आपण बघू शकतात. हे मित्र यांनी धाव घेतली, चाललेत ते पुढे पुढे. बरेच जण खाली यायला निघालेत. खरं तर आम्हीच उशीर आलो आहे.
त्या पट्ट्याला तरी जायची पाहिजे.
इथं सशाबद्दल काही माहिती दिलेली असो.
नाहीच लागत, सगळं पूर्ण वेगळंच.
इथं फुटाणे वगैरे आहे मित्रांनो, बऱ्याच जागोजागी आपल्याला हे दिसल. कुठं?
अहो इथंच ना.
अहो कुठं?
अहो इथंच ना.
मित्रांनो, यांचा आवाज सुद्धा निघत नाहीये, आपण बघू शकता. म्हणजे काय बोलावं यांच्याबद्दल. आणि बघायला गेलं तर शेतकरी पुत्र आहेत आणि शेतकरी पुत्र असे कमजोर म्हटलं तर कसं चालायचं. मी पण आत्ता 8 दिवस शेतीमध्ये काम करून आलोय. चला.
ए, धर रे, गोळा घ्या ना.
तर मित्रांनो, तिथं थोडंसं पाणी चालू होतं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं चेहरा वगैरे वॉश करून घेतला. आता इथनं परत पुढं चालायला निघालो हळूहळू. आपण बघू शकता, खूप सुंदर असा ट्रेक आहे मित्रांनो. आणि मजा तर बघायला गेलं तर अगदी निसर्गरम्य वातावरण जर कधी कुठं असेल तर ब्रह्मगिरी खूप छान आहे मित्रांनो. मागे झाडी वगैरे, काय झाडी काय डोंगर, हॉटेल वगैरे नाही आहे पण आपण म्हणू शकता ठीक आहे, काही विषय नाही.
मला ते चष्मा लय अंधार वाटतो.
तर मुट्टा भाजण्याचं काम चालू आहे, आपण बघू शकता. मित्रा, केवढ्याला दिलं कणीस? 30 रुपयाला कणीस आहे बघा. आपण जर कधी सिटी एरियातून असाल तर एकदा नक्कीच मुट्टा खायला यावा. तर मातेचं दर्शन करून घेऊ आणि पुढच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करूया. हे जे मित्र आहेत तर हे आपल्याला पुन्हा भेटले बघा. ते पहिल्यांदा वरती गेले होते आपल्या पुढे, आम्ही जरासा व्हिडिओ शूट करत होतो.
ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.
तर मित्रांनो, आपण बघू शकता बरेच जण जे आहेत तर ते वरतून ट्रेक करून खाली येत आहे.
हो, बिग फॅन, बिग फॅन.
धन्यवाद भाऊ. आपण बघू शकता, चला हळूहळू आपण पण वरती जाऊयात. आपले तिथं फॅन भेटले ते, बरेच जण आपले व्हिडिओ पाहतात, आपण बघू शकता. खूप सुंदर असा ट्रेक आहे मित्रांनो आणि जीवनात एकदा तरी आपण इथं यायलाच हवं, जेणेकरून जीवनाचं पाळणं भेटेल. आल्यानंतर थोडंसं अंधारागत वाटतं मित्रांनो, कारण चारही बाजूंनी झाडं झुडपं आहेत. आपण बघू शकता खाली दुकानं आहे, अशा प्रकारे दुकानं असतात.
वरती बरेचसे जण बसलेले आहेत, काही जण वरतून खाली येत आहेत. बऱ्याच जणांचा ट्रेक करून झाला आहे आणि काही जण वरती जात आहे. आपले जे मित्र आहेत तर ते मित्र खाली थांबले आहेत, पण असो ते. तर चला मित्रांनो, बरेच जण आपल्या चॅनलचं नाव विचारताय, आपण थोडंसं विचारू कुणाला की ट्रेक करून कसं वाटलं, कुणाचा काय अनुभव आहे. ते फोटोग्राफर कोण आहे, जर का तुमचा ग्रुप असेल तर एकदा नक्कीच कमेंट करा, कारण आमच्यातले फोटोग्राफर तर फोटो काढायला नाहीच म्हणतात. प्रत्येक ग्रुपची कंडिशन आहे. आपण बघू शकतात आम्ही आता चौथा वाटा रस्ता कट केला आहे बघा, म्हणजे कट केला आहे म्हणजे अंतर कापलं आहे. आतापर्यंत इथून तितका प्रवास केला आहे. आम्हाला अजून ते शेवटपर्यंत, शेवटचं जे टोक दिसतंय तिथपर्यंत जायचं आहे. आपण इथं बघू शकतात की कशा प्रकारे कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडी वगैरे बनवलेली आहे. खूप सुंदर असं हे, इथनं पाणी वाहत आहे, म्हणजे कदाचित सकाळपर्यंत इथं पाऊस चालू असणार. तर मित्रांनो इथं जे आहे बसण्यासाठी जागोजागी आपण बघू शकता की हे सिमेंटाचंच बनवलेलं आहे, पण याला ॲक्च्युली लाकडासारखा रंग दिलेला आहे. हे सिमेंटाचं बनवलेलं आहे मित्रांनो. जर बघितलं तर आपण इथं ही लोखंडाचं हे निघालेलं बघू शकता. इथं जे आहे तर वॉशरूमची अशा प्रकारे सुविधा केली गेलेली आहे मित्रांनो. आपण बघू शकतात ब्रह्मगिरीला वरती देखील चुकीच्या ठिकाणी काही हे होऊ नये म्हणून टॉयलेट्स वगैरे बनवण्यात आलेले आहे. आपण बघू शकता खूप छान छान अशी झाडी आहेत मित्रांनो इथं. आपण या झाडाचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इकडं वरती बघायला गेलं तर आंब्याचीही झाडं आहेत, हालाकी त्याला आंबे येतात की नाही येत हे आपल्याला त्याबद्दल काहीही माहिती नाही. आपण बघू शकता.
बार चालू कर दे.
तर मित्रांनो, आत्ताच आपण गंध लावला आहे बघा. हे जे छोटंसं चिमुकलं बाळ आहे, तर बघू शकतात आपण की किती भारी गंध लावतं. त्याच्यात एक गलूल पण आहे, आपण बघू शकता. आणि जर कधी आपण वरती ब्रह्मगिरीला ट्रेक करताना आलात तर नक्कीच गंध लावा, जेणेकरून प्रत्येकाचा एक व्यवसाय असतो आणि यांचाही असाच एक व्यवसाय मित्रांनो. लहान लहान चिमुकले आहेत, यांना तुमच्याकडनं काही तुमची लाखो करोडोची संपत्ती न हवी नसते. 5 ते 10 रुपये घेतात जास्तीत जास्त. चला चला मित्रांनो, आम्ही आता पळत पळत निघालो आहे. तिकडं ते मंदिर बंद होणार आहे असं ऐकून आहे. 5 वाजेचा टाईम आहे तो बंद होण्याचा. मी पडायला आलो होतो देवा. चप्पल हातामध्ये घेऊन घेतो कारण पडू शकतं.